नमस्कार, मी दितीश. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकेची निवडणूक लढवायला हवी असे विधान करणारे चंद्रकांत पाटील त्यांना सांगली लोकसभेची काळजी का लागली? बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
सांगलीत चित्र बदलत आहे, गाफील राहू नका असा इशारा महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिला आहे. खरे तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता अमेरिकेची निवडणूक लढवायला हरकत नाही अशा प्रकारचा अजब सल्ला देणाऱ्या आणि प्रचंड आत्मविश्वास असणाऱ्या चंद्रकांतदादांच्या पायाखालची वाळू इतक्या लवकर का घसरावी असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुळात सांगली लोकसभा मतदारसंघात सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेतील 2-4 नगरसेवकांच्या पलीकडे भारतीय जनता पक्षाची कधीच ताकद नव्हती. मात्र अलीकडच्या काळात काँग्रेसमधील असंतुष्टांची कितीतरी भर पडली. जनता पक्षाच्या चिन्हावर तर कधी भाजपचा बाहेरून पाठिंबा घेऊन निवडणुका लढवल्या गेल्या. त्यामुळेच लोकसभा निवडणूक म्हटलं की काँग्रेस विरोधात भाजप हे चित्र निर्माण झाले. तरीही स्वातंत्र्यापासून 2014च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत काँग्रेस पक्षाचे कोण काही उखडू शकले नाहीत. शिवाय भाजपाच्या पाठिंब्यावर अजितराव घोरपडे हे निवडणूक लढवत असताना 2009 मध्ये भाजपवाल्यांनीच आई मेली बाप मेला असा आक्रोश करीत अजितराव घोरपडे यांना मदत न करता काँग्रेस पक्षाला मदत केल्याची चर्चा होती. कदाचित तशीच भीती यावेळीही करण्यात येत आहे आणि त्याची कुणकुण लागली असावी. म्हणूनच चंद्रकांत दादांनी भाजप कार्यकर्त्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला असावा. जरी आज उमेदवाराच्या सोबतीला विरोधी पक्षातील अनेक जण असले तरी उद्या काय घडू शकेल हे सांगता येणार नाही.